मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांसाठी महिलांची आता धावाधाव सुरू झाल्याचं दिसतंय. या योजनेसाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी राज्यभरात शासकीय कार्यालयांमध्ये सध्या मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. या योजनेसाठी लागणारा जन्मदाखला आणि इतर कागदपत्र मिळावेत यासाठी रांगेमध्ये उभं राहून नागरिक कागदपत्र घेतात. नागरी सेवा केंद्रामध्ये जन्ममृत्यू दाखला मिळवण्यासाठी नागरिकांची खरं तर नेहमीच गर्दी असते. त्यात आता या योजनेची घोषणा झाली आणि त्यानंतर आवश्यक असणारी कागदपत्र मिळवण्यासाठी आणखी झुंबड वाढलेली दिसतीये. तर या संदर्भात नागपूरमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
लाडली बहीण योजनेअंतर्गत कागदपत्रांची जुळवाजुळव करण्याकरता आणि अर्ज घेण्याकरता महिलांची ही गर्दी नागपूर महानगरपालिकेच्या परिसरात आहे. आपण ही महिलांची तोबा अशी गर्दी संपूर्ण परिसरात बघताय. काय त्यांचं म्हणणं आहे? खरं तर सरकारकडून मुदतवाढ देण्यात आली आहे, त्यानंतर सुद्धा ही संपूर्ण गर्दी देण्यात येत आहे.
इथे आम्ही आलेलो आहोत बर्थ सर्टिफिकेट घ्यायसाठी आणि इथे बस हे लोक आमच्यासोबत फक्त 65 लोक, 100 लोक अशा लोकांना म्हणत आहे आणि आम्ही रोज एवढ्या दुरून दुरून इथे येत आहोत.
गेल्या 2-3 दिवसांमध्ये खरं तर सरकारकडून मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
नाही, म्हणत आहे की 15 जुलैपर्यंतच आहे.
आम्ही 10 वाजतापासून आलो आहो आणि लाईनमध्ये लागलेलो आहो, तरी पण गर्दी खूप आहे आणि कोणी कोणी मधामधातून चालले आहे.
तर आपण पण सकाळपासून आलात.
मैं भी मॉर्निंग से ही आई हूँ 10 बजे से.
कोणते डॉक्युमेंट्स आहे? खरं तर मुदतवाढ दिली आहे.
बर्थ सर्टिफिकेट बस.
तर हे नागपूर महानगरपालिकेतलं हे चित्र आहे. संपूर्ण महिलांचा मोठा गोंधळ येथे दिसून येतो आहे. कुठेतरी इथे जे अर्ज देत आहेत तेव्हा कुठेतरी समन्वय नाही, त्यामुळे जास्ती पॅनिकनेस महिलांमध्ये दिसून येतो आहे आणि एकच गोंधळाचं वातावरण या संपूर्ण परिसरात आता तरी दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee 24 taas.